नमस्कार, आपण पाहत आहे Bhandafod News. एका दमात भ्रष्टाचारी कोमात. सोशल मीडिया, कर्जबाजारी, गुन्हेगारी, सट्टेबाजी, चोरी, मटका, जुगार, दारू, सावकारशाही, न्यायाच्या प्रतीक्षेत प्रशासन. Bhandafod News, एका दमात भ्रष्टाचारी कोमात.
न्यायाधीशांसमोरच खून करण्याचा प्रयत्न, आरोपीला अटक. अथणी न्यायालयातील घटना. न्यायालयीन कामकाज सुरू असताना महिलेचा खून करण्याचा प्रयत्न केल्याची धक्कादायक घटना बेळगाव जिल्ह्यातील अथणी न्यायालयात घडली आहे. मीनाक्षी रामचंद्र शिंदे, वय 50 असं हल्ला झालेल्या महिलेचं नाव आहे. यांच्यावर दवाखान्यात उपचार सुरू आहेत. कोतनटी येथील बाबासाहेब चव्हाण हल्ला केलेल्या आरोपीचं नाव आहे. संपत्तीच्या वादातून मीनाक्षी व बाबासाहेब यांनी न्यायालयात धाव घेतली होती. याच विषयावरून दोघांच्या मध्ये अनेकदा भांडण झालं होतं. आज पाठलाग करून महिलेचा खून करण्याचा प्रयत्न बाबासाहेब यांनी केला. कुऱ्हाडीनं महिलेवर हल्ला करण्याचा प्रयत्न केला. आपला जीव वाचवण्यासाठी महिलेनं कोर्ट हॉलमध्ये घुसली. प्रधान दिवाणी न्यायाधीशांच्या समोर घडलेल्या घटनेमुळे काही वेळ भीतीचं वातावरण पसरलेलं होतं. महिलेवर हल्ला करण्याचा प्रयत्न केलेल्या व्यक्तीला अथणी पोलिसांनी अटक केली आहे. या घटनेमुळे कोर्ट परिसरात गोंधळ उडाला.